हॅलो, सर्वांना नमस्कार. मी नेहमीप्रमाणेच आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे धरिला पंढरीचा चोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या डोर, गळा बांधून या डोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदये बंदी खाना केला, आत विठ्ठल बांधियेला. शक्ती केली दौडा दुडी, विठ्ठल पायी बांधिल बेडी. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधून या डोर, गळा बांधून या दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवन सोडून मी रे तुला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधून या दोरा, गळा बांधून या दोरा, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.